राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याशी सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तथा मिरजेचे विद्यमान आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी मतदारसंघातील जलसंपदा विभागाशी निगडीत विविध मागण्यांबाबत सविस्तर चर्चा करून या मागण्या मान्य करण्याची आणि यासाठी पुरेसा निधी उपलब्ध करून देण्याची विनंती केली आहे. यावेळी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी या मागण्यांना सकारात्मक प्रतिसाद देत लवकरच या मागण्यांसाठी आणि कामांसाठी पुरेसा निधी उपलब्ध करून देऊन कामांना मंजुरी देण्यात येईल असे ठोस आश्वासन दिले. राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील बुधवारी सांगली जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले होते. यावेळी आमदार सुरेश खाडे यांनी त्यांची भेट घेऊन मतदारसंघातील काही कामं होणं अत्यावश्यक असल्याचं सांगून ही कामं मंजूर करावीत आणि त्यासाठी पुरेसा निधीही उपलब्ध करून द्यावा अशी मागणी केली आहे. या मागण्यांमध्ये मिरज तालुक्यातील 7 धडक योजनेचे लाभक्षेत्र म्हैसाळ उपसा सिंचन योजनेमध्ये समाविष्ट करून निधी उपलब्ध करून द्यावा. म्हैसाळ योजनेच्या कळंबी शाखा कालव्यावरील मल्लेवाडी गुंडेवाडी रस्त्यासाठी पूल बांधकाम करण्यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा. म्हैसाळ योजनेच्या कळंबी शाखा कालव्यावरील बेडगमधील बेडग एरंडोली प्रजिमा 103 रस्त्यासाठी पूल बांधकाम करण्यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा. म्हैसाळ उपसा सिंचन योजना मिरज कवठेमहांकाळ या तालुक्यामधील मौजे कुकटोळी, डोंगरसोनी, खंडेराजुरी, गवळेवाडी, गुंडेवाडी, भोसे, शिंदेवाडी, खरशिंग, अलकुडयम, बनेवाडी, योगेवाडी आणि हरोली या गावातील वंचित क्षेत्राचे सर्वेक्षण, संकल्पन आणि अंदाजपत्रक करण्यात प्रशासकीय मान्यता तातडीने मिळावी. आरग, कदमवाडी, एरंडोली, लिंगनूर, खटाव, शिपूर, मालगाव इथल्या कॅनलवरील लोखंडी पूल मंजूर करावेत. आरग बेडग उपसा सिंचन योजनेच्या कामाची निविदा काढण्यात यावी. यासह इतर मागण्यांचा यामध्ये समावेश आहे.